शंकर बोले पार्वतीला, शंकर बोले पार्वतीला, अंतरी शोधून पाय, तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? हंडा घंगाळ पाणी सणायला, हंडा घंगाळ पाणी सणायला, चंदन उटणे लावयाला, चंदन उटणे लावयाला, तुम्ही बी गंगेवर जाता बी काय? तुम्ही बी गंगेवर जाता बी काय? तुम्ही बी भस्म बी लावता बी काय? तुम्ही बी भस्म बी लावता बी काय? शंकर बोले पार्वतीला, शंकर बोले पार्वतीला, अंतरी शोधून पाय, तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? पाची पकवान जेवायला, सोन्याचे ताट जेवायला, पाची पकवान खायला, तुम्ही बी तांदूळ खाता बी काय? तुम्ही बी बेल बी खाता बी काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? शंकर बोले पार्वतीला, शंकर बोले पार्वतीला, अंतरी शोधून पाहाय, तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? सोन्याचा पलंग बसायला, गादी टक्के झोपायला, सोन्याचा पलंग बसायला, गादी टक्के झोपायला, तुम्ही बी मशानात झोपता बी काय? तुम्ही बी मशानात झोपता बी काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? शंकर बोले पार्वतीला, शंकर बोले पार्वतीला, अंतरी शोधून पाहाय, तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? शंकर बोले पार्वतीला, शंकर बोले पार्वतीला, अंतरी शोधून पाहाय, अंतरी शोधून पाहाय, तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? शंकर बोले पार्वतीला, शंकर बोले पार्वतीला, अंतरी शोधून पाहाय, तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय? तुला मी जोगड्या दिसतो काय?